नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही युजफुल टिप्स आणि ट्रिक्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारे जळालेल्या या दुधाच्या पातेल्यासाठी आहे. असं जळालेलं दुधाचं पातेलं सहज सोप्या पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी आपल्याला एक ट्रिक करायची आहे. त्यासाठी येथे मी डाबर हनीच्या बॉटलचं झाकण घेतलेलं आहे. या झाकणाच्या ज्या कडा आहेत त्याचा उपयोग करून आपण हे पातेलं स्वच्छ करायचं आहे. ते कसं करायचं ते आता आपण बघूया. हे झाकण आपण दुधाच्या पातेल्यामध्ये अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि या पद्धतीने ते आपल्याला असं घासून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण घासणीने घासतो त्याप्रमाणे ते घासायचं आहे. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने हे झाकण या जळालेल्या साईवरती घासल्यानंतर अशा प्रकारे सर्व ही जळालेली साय आपण या झाकणाच्या साहाय्याने काढून घेतलेली आहे. आता हे पातेलं आपल्याला धुवून घ्यायचं आहे. पातेलं आता मी धुवून घेतलेलं आहे. धुवून झाल्यानंतर आपल्याला हे पातेलं आता घासायचं आहे. तर घासण्यासाठी येथे मी डिश लिक्विड घेत आहे. एक ड्रॉपभर लिक्विड या पातेल्यामध्ये घालून तारेच्या घासणीने हे पातेलं आता आपल्याला घासायचं आहे. या पद्धतीने पातेलं घासून घ्यायचं आहे. असं हे जळालेलं पातेलं तुम्ही कशा पद्धतीने स्वच्छ करता नक्की कमेंट करून सांगा. आता आपण हे पातेलं घासल्यानंतर स्वच्छ धुवूनही घेऊया. अशा प्रकारचे जळालेले भांडी स्वच्छ करण्यासाठी तुम्ही सुद्धा या ट्रिकचा वापर नक्कीच करून बघा. आता हे जळालेलं दुधाचं पातेलं तुम्ही बघाल किती सहज आणि सोप्या पद्धतीने आपण स्वच्छ करून घेतलेलं आहे. ही आयडिया तुम्हाला सुद्धा आवडली तर नक्कीच ट्राय करा. आता इथे मी एक tik tok क्लिप घेतलेली आहे. ही tik tok क्लिप तुम्ही बघू शकता याच्यावरचा हा कलर निघून गेलेला आहे. अशा या क्लिपचा जर कलर निघून गेला की या क्लिप आपण फेकून देतो, पण या क्लिप फेकून न देता त्यांचा पुनर्वापर आपण कशा प्रकारे करायचा ते आता तुम्हाला मी दाखवणार आहे. त्यासाठी येथे मी नेल पॉलिश घेतलंय. हे नेल पॉलिश आपण आता या क्लिपवरती लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जो कलर नेल पॉलिशचा असेल तो तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने क्लिपवरती हे नेल पॉलिश आपण लावून घेतलेलं आहे. हे नेल पॉलिश क्लिपवरती लावल्यामुळे आता तुम्ही बघू शकता ही क्लिप अगदी नवीन असल्यासारखी वाटत आहे. असा वापर या जुन्या क्लिपचा मी येथे केलेला आहे. तुम्हाला सुद्धा ही आयडिया आवडली असेल तर ट्राय करा. आता आपली पुढची टिप आहे ती म्हणजे मास्किंग टेपसाठी आहे. मास्किंग टेप असो नाहीतर सेलो टेप असो, ही ट्रिक तुम्ही सर्व टेपसाठी वापरू शकता. ट्रिक आहे ती म्हणजे ज्यावेळेस आपल्याला याच्यातील टेप कट करून घेतल्यानंतर तो पुन्हा एकदा आपल्याला शोधायचा असतो त्यावेळेस तो पटकन मिळत नाही. अशा वेळेस तो पटकन मिळण्यासाठी आपल्याला ही ट्रिक करायची आहे. आता त्यासाठी येथे मी टिकल्या घेतलेल्या आहेत. याच्यातील एक टिकली आपण काढून घेऊया. आता ही जी टिकली आहे ती आपण या टेपच्या ज्या ठिकाणी कट केलेली असते त्या भागावरती चिकटवायची आहे. आता तुम्ही बघू शकता ज्या ठिकाणी आपण कट केलेला आहे त्या ठिकाणी ही टिकली चिकटवल्यामुळे आता हा टेप आपल्याला ज्यावेळेस शोधायचा असतो त्यावेळेस आपण तो सहज पटकन शोधू शकतो. अशा प्रकारची ही सर्वांनाच उपयोगी पडणारी टिकलीची ही ट्रिक तुम्ही याच्या अगोदर कधी ट्राय केली होती का? नक्कीच कमेंट करून सांगा. आपली आता पुढची टिप आहे ती म्हणजे सुई दोऱ्यासाठी आहे. सुईमध्ये दोरा ओवण्यासाठी आपल्याला ही ट्रिक करायची आहे. आता तुम्ही म्हणाल सुईमध्ये दोरा ओवणं तर सोपं आहे, पण ज्यांना त्रास होत असतो डोळ्याचा, ज्यांना थोडं थोडं दिसतं त्यांच्यासाठी सुईमध्ये दोरा ओवणं खूपच अवघड गोष्ट असते. त्यासाठी आपल्याला ही एक ट्रिक करायची आहे, जेणेकरून या ट्रिकचा वापर करून सर्वजण सहज सोप्या पद्धतीने सुईमध्ये दोरा ओवू शकतात. त्यासाठी आपल्याला येथे एक sefety pin घ्यायची आहे. या सेफ्टी पिनचा सुई दोरा ओवण्यासाठी कसा वापर करायचा ते आता आपण बघणारच आहोत. या सेफ्टी पिनचा वापर करून आपल्याला एक टूल तयार करायचा आहे. त्यासाठी येथे आपल्याला आता झाडू घ्यायचा आहे. झाडू घेऊन आपल्याला त्याची छोटीशी काडी आपल्याला काढून घ्यायची आहे.
या प्रकारची छोटीशी काडी या झाडूची मी काढून घेतली. तर आता याचा उपयोग काय करायचा ते बघूया. ही काडी आता आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. या प्रकारचं या काडीचं होल होईल अशा पद्धतीने ते आपल्याला अशी डबल करून घ्यायची आहे. काडी अशा प्रकारे करून झाल्यानंतर ती आता आपल्याला या सेफ्टी पिनची जी पाठीमागची बाजू आहे त्याच्यावरती चिकटवून घ्यायची आहे. त्यासाठी येथे मी एक टेप घेतलेला आहे. टेपने आता आपण ते व्यवस्थित चिकटवून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारचं एक टूल आपण इथे तयार केलेला आहे. याचा उपयोग आता आपण सुईमध्ये दोरा ओवण्यासाठी कशा प्रकारे करायचा ते बघूया. आता इथे आपल्याला ही सुई घ्यायची आहे आणि सुईचं जे टोक आहे ते आपण या काडीमध्ये अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे. या काडीमध्ये आपण ही सुई घालायची आहे. काडीमध्ये सुई घातल्यानंतर आता या काडीचं जे होल आहे त्याच्यामध्ये आपल्याला हा दोरा घालायचा आहे. असा हा दोरा काडीमध्ये घालून झाल्यानंतर किती सहजपणे आपण सुईमध्ये दोरा ओवू शकतो ते आता तुम्हाला मी दाखवते. आता फक्त ही सुई जी आहे ती आपण बाहेरच्या बाजूला काढून घ्यायची आहे. ही सुई आता बाहेर काढताच तुम्ही बघू शकता या दोऱ्यामध्ये सुई किती सहज गेलेली आहे. त्यामुळे अशा प्रकारे सुईमध्ये दोरा ओवण्याची ही ट्रिक तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर अशा प्रकारचं सेफ्टी पिनचं हे टूल तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आणि असं हे सेफ्टी पिनपासून बनवलेलं टूल तुम्ही या गुंडीला सुद्धा सहज अडकूनही ठेवू शकता आणि त्यामुळे तुम्हाला या तिन्ही वस्तू एकाच जागेवरती मिळणार आहेत. त्यामुळे अशा प्रकारे सुईमध्ये दोरा ओवण्याची ही सेफ्टी पिनची ट्रिक तुम्हाला सुद्धा आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. आता आपण प्राइस टॅगचा कशा प्रकारे वापर करायचा आहे ते बघायचं आहे. येथे हा माझ्याकडे प्लॅस्टिकचा प्राइस टॅग आहे. असे हे प्राइस टॅग आपण टाकून देतो, त्याचं काय करायचं ते आपल्याला माहीत नसतं. अशा वेळेस याचा कसा वापर करायचा आहे ते बघायचं आहे. अशा या टॅगचं प्लॅस्टिक खूप मजबूत असतं, तर या टॅगचा आपण काय करायचं आहे ते बघूया. येथे मी एक मेणबत्ती घेतलेली आहे, त्याच्यावरती आपण चाकू गरम करून या टॅगवरती अशा प्रकारे थोडे थोडे कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने हे कट आपल्याला पूर्ण टॅगवरती खालीपर्यंत करून घ्यायचे आहेत. पूर्ण कट करायचं नाही, अशा प्रकारे मधोमध आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. येथे हा टॅग आपण अशा प्रकारे थोडा थोडा कट करून घेतलेला आहे. आता या कट करून घेतलेल्या टॅगचा कशा प्रकारे वापर आपल्याला इथे करायचा आहे ते बघायचं आहे. खूप छान असा इथे उपयोग मी याचा करून दाखवणार आहे. तुम्ही याच्या अगोदर हा उपयोग बघितलेला नसेल. आता इथे मी काही चमचे घेतलेले आहेत. येथे हे चमचे ठेवण्यासाठी याचा उपयोग येथे मी तुम्हाला करून दाखवत आहे. अशा प्रकारे तुम्ही टॅगमध्ये चमचे ठेवले तर एका जागेवरती आपल्याला सर्व चमचे मिळतात. ही ट्रिक याच्या अगोदर कधी तुम्ही बघितली आहे का नक्की कमेंट करून सांगा. आता हे सर्व चमचे आपण या पद्धतीने कपाटाच्या हुकला अडकून द्यायचे आहेत. तुम्ही येथे बघू शकता किती व्यवस्थित येथे सर्व चमचे बसलेले आहेत. त्यामुळे ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. प्लॅस्टिक बॉटलपासून खूप सुंदर अशी शोभेची वस्तू बनवून दाखवणार आहे. तुमच्याकडे सुद्धा अशा प्लॅस्टिकच्या बॉटल असतील तर त्या फेकून न देता तुम्ही सुद्धा त्याचा असा वापर करून बघा. आता आपल्याला या बॉटलचं झाकण लागणार नाही, ते बाजूला ठेवूया. या बॉटलला आता आपल्याला कलर करायचा आहे. कलर करण्यासाठी येथे मी व्हाईट एक्रेलिक कलर घेतलेला आहे. हा कलर आपण या पद्धतीने करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने बॉटलच्या बाहेरच्या बाजूने हा कलर मी करून घेतलेला आहे. आता हा कलर थोडा सुकला की त्याला आपण दुसरा कलर करणार आहोत.
त्यासाठी इथे मी ब्लू कलर घेतलेला आहे. हा ब्लू कलर आपण या पद्धतीने बॉटलच्या खालच्या बाजूला करून घ्यायचा आहे. तुम्हाला इथे दुसरे कुठले कलर्स वापरायचे असतील तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. ब्लू कलर करून झालेला आहे. आता आपण रेड कलर घेतलेला आहे. याच्यावरती आपल्याला डिझाईन करायची आहे. अशा पद्धतीचे फ्लावर्स आपण याच्यावरती करून घेणार आहोत. तुम्हाला याच्यावरती दुसरी कुठली तुमच्या आवडीनुसार डिझाईन करायची असेल तरी तुम्ही करू शकता. फ्लावर्स तयार करून झाल्यानंतर आता आपण इथे ग्रीन कलरने या पद्धतीने त्याला पानांची डिझाईन करून घ्यायची आहे. बॉटलच्या एका बाजूला या पद्धतीने फुलांची डिझाईन करून झाल्यानंतर बॉटलच्या पाठीमागच्या बाजूला अशा पद्धतीची पानांची डिझाईन मी करून घेतलेली आहे. आता या फुला पानांना आपल्याला आउटलाईन करायची आहे. त्यासाठी ब्लॅक ॲक्रेलिक कलर घेतलेला आहे. तो आपण या पद्धतीने छोट्या साईजच्या ब्रशने करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पान आणि फुलांना आपण आउटलाईन करून घेतल्यावरती तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे पाना फुलांना आउटलाईन केल्यावरती ही पानं फुलं तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला सुद्धा ही डिझाईन करायची असेल तर तुम्ही करू शकता किंवा वेगळी सुद्धा तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता याचा उपयोग आपण कसा करायचा आहे ते बघूया. त्यासाठी याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. याचा उपयोग मी प्लांटरसारखा करणार आहे. तुम्हाला याच्यामध्ये माती घालून झाड लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. याच्यामध्ये मी मनी प्लांट लावणार आहे. तुम्हाला येथे दुसरं कुठलं झाड लावायचं असेल तरी तुम्ही लावू शकता. आता हा मनी प्लांट याच्यामध्ये ठेवल्यानंतर तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. त्यामुळे तुमच्याकडे सुद्धा अशा टाकाऊ प्लॅस्टिकच्या बॉटल्स असतील तर त्या टाकू न देता तुम्ही सुद्धा या पद्धतीने प्लांटरसारखा त्याचा उपयोग करू शकता.